कुलगार येथील भिंगार अर्बन बँक संचालक मंडळाची निवडणूक नुक नुकतीच जाहीर झाली असून यामध्ये सभासद मतीन सय्यद यांनी निवडणुकीत अपक्ष उमेदवारी लढवणार असल्याचे स्पष्ट केले आहे भिंगार अर्बन बँक या ठिकाणी थोर महापुरुष ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून प्रचाराचा नारळ फोडून शुभारंभ करण्यात आला आणि प्रचाराची सुरुवात करण्यात आली यावेळी सर्व भिंगार अर्बन बँकेचे सभासद यांना या प्रचारात अपक्ष उमेदवार मतीन सय्यद यांना मतदान करण्यात साठी आवाहन करण्यात आले या प्रचारात बहुसंख्य भिंगार अर्बन बँकेचे सभासद उपस्थित होते यावेळी कॉन्टोनमेंट बोर्डाचे उपाध्यक्ष मुसा सय्यद कंट्रोल बोर्डाचे सदस्य संजय छजलानी बँकेचे सभासद रमेश पाटील नूर शेख फिरोज सय्यद भाऊसाहेब बिडवे सफान शेख गोकुळ हळगावकर हाजी हसन शेख सलमान सय्यद शेख अन्सार वसीम शेख कैलास सोनवणे आदींची उपस्थिती होती शिवाजी महाराज त्याच्यानंतर महात्मा ज्योतिबा फुले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सगळ्या सगळ्यांचा जो मार्गदर्शन घेऊन मी आज जे आहे बहुजनांतर्फे अपक्ष म्हणून उमेदवारी करत आहे मी एक सुशिक्षित आहे आणि यंग यंग जनरेशनमध्ये जे आहे आता पहिले जे जुने आहे ते लोक ते लोकं चांगलं काम करतात त्यांच्याबद्दल वाद नाही पण पन्नास वर्षात मुस्लिम समाजातर्फे उमेदवारी करण्यासाठी समक्ष बहुजनांनी मला पाठिंबा दिला आहे आणि ब जे सगळ्यात जास्त जे यंग यंग मुलं आहे यंग ज्या नवीन सभासद झाले आहेत त्यांचा मला प्रतिसाद आहे त्यांच्या आग्रहामुळं मी आज हे आज आपले इथं फॉर्म भरलं आणि आजपासून प्रचाराचा शुभारंभ महात्मा ज्योतिबा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यात पुष्प पुष्पहार आर अर्पण करून आज आज रोजी मी प्रचार प्रचाराचा शुभारंभ करत आहे हे निवडणूक जी आहे ती आपली भिंगार अर्बन बँकेचं स निवडणूक आहे आणि मला सगळ्या माझं एकच हे सगळ्यांना निवेदन सगळ्यांनी मला भरघोस मतांनी निवडून द्यावे कारण मी फक्त एक बहुजनांतर्फे एक बहुजनांचा एक कार्यकर्ता म्हणून काम करणार आहे आणि जे काही मागच्या काळात घोटाळे झाले आहे ते सगळे घोटाळे मी आपल्या माध्यमातून बाहेर काढणार आहे याच्यात जे आता मी पुढच्या याच्यात प्रेस कॉन्फरन्स घेऊन सगळं सांगणार आहे माझ्याकडं भरपूर पुरावे आहे आणि मी आता इथून पुढं मी एक अपक्ष म्हणून आणि एक भिंगारमधला म्हणून मी तुमच्या सर्वांचा प्रतिनिधी म्हणून काम करणार आहे आणि एक हक्काचा माणूस तुम्हाला कधी पण फोन केला तुमच्या कामासाठी मी तत्पर सेवा इकडे देणार आहे त्यासाठी मला सर्वांनी भरघोस मतांनी निवडून द्यावी ही विनंतीला विनंती करतो की आपले भिंगारचे नतीन साहेब आहेत त्यांना निवडून द्यावं शंभर मतांनी निवडून द्यावं ही आमची आपली अपेक्षा करतो आणि त्यांनी स्वागत करून सर्वांना सभासदांना बोलवलेलं आहे त्यांचे सभासदामार्फत सर्वांनी मतदान करावं अशीही मी सर्व धिंगारवासियांना विनंती करतो एन टी न्यूज मराठी अहमदनगर